स्वागत आहे तुमचं बीइंग अ टीचर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण सुंदर हस्ताक्षर या सिरीजमधील अक्षर गट तीन पाहणार आहोत. तर अक्षर गट तीनमधील आज आपण ड, ई, ई, झ, ह आणि ज्ञ ही अक्षरे आज आपण कशी लिहायची ते शिकणार आहोत. तर इथे आपण सगळ्यात अगोदर ड कसा लिहायचा ते शिकणार आहोत. या अगोदर आपण ट काढायला शिकलो होतो, त्यामध्ये टची उभी लाईन आपण फक्त ट्वेंटी फाय पर्सेंट एवढीच काढलेली होती. त्याचप्रमाणे ड काढताना सुद्धा आपल्याला उभी लाईन जी आहे ती ट्वेंटी फाय पर्सेंटच काढायची आहे, खूप मोठी काढायची नाही. आता मी इथे मुले कोणती चूक करतात ते दाखवलेलं आहे. कधीकधी मुले ड काढताना उभी रेष काढून झाल्यानंतर वरचा हाफ सर्कल खूप छोटा काढतात आणि खालचा मोठा काढतात. कधीकधी वरचा मोठा काढतात आणि खालचा छोटा काढतात, त्यामुळे ड चांगला दिसत नाही किंवा तो चांगला येत नाही. मी इथे एक ड काढून उभी लाईन काढलेली आहे, कारण मला तुम्हाला हे दाखवायचं आहे की उभ्या लाईनच्या उजव्या साईडला आणि डाव्या साईडला आपले हाफ सर्कल हे सेम अंतराचे असले पाहिजेत किंवा सेम साईजचे असले पाहिजेत. तर ड काढताना तुम्हाला उभी लाईन, उभी रेष काढून झाल्यानंतर इंग्लिशमधला एस तुम्हाला काढायचा आहे. ड काढताना खालच्या हाफ सर्कलचा टोक किंवा शेवट जो आहे तो आपल्याला खूप पुढेही न्यायचा नाही किंवा सरळसुद्धा काढायचा नाही, त्याला थोडासा गोल आकार द्यायचा आहे. तर अशा प्रकारे ड काढण्याचा तुम्ही एक पेज भरून सराव करायचा आहे. त्यानंतर आपण इथे ई कसा लिहायचा ते शिकणार आहोत. ई सुद्धा आपल्याला ड प्रमाणेच काढायचा आहे. ई काढत असताना आपल्याला ड काढून खालची जी गाठ आहे ती गाठ हात न उचलता काढून ती तशीच त्याची तिरपी रेष आपल्याला उजव्या साईडला काढायची आहे. ई काढताना मुलं काय चुका करतात, तर ईची खालची जी गाठ आहे ती खूप बाहेरच्या साईडला आणि मोठी काढतात किंवा त्याची तिरपी रेष खूप खालच्या साईडला काढतात किंवा खूप छोटीच काढतात किंवा स्टँडिंग लाईन किंवा उभी लाईन न देता तो ई काढतात. तर या चुका आपल्याला ई लिहिताना करायच्या नाहीत. तर मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला ई लिहिण्याचा सराव करायचा आहे. यानंतर आपण दुसरा ई म्हणजेच दीर्घ ई कसा लिहायचा ते शिकणार आहोत.
दीर्घ ई सुद्धा आपल्याला पहिल्या ई प्रमाणेच काढायचा आहे. दीर्घ ई लिहिताना आपल्याला वरती रफार द्यावा लागतो. तो रफार देताना बरीच मुले काय चुका करतात तर तो रफार जो आहे तो खूप मोठा काढतात किंवा कधीकधी खूप छोटा काढतात, म्हणजेच शिरोरेषेला तो चिकटलेला असतो. या पद्धतीने तो ईचा रफार काढतात. ईचा रफार देताना बरीचशी मुले खालून वरच्या साईडला रफार देतात, खालून सुरुवात करतात. तर असे न करता आपण इंग्लिशमध्ये जो सी काढतो त्या पद्धतीने आपल्याला वरून खाली याप्रमाणे रफार द्यायचा आहे. आपलं पुढचं अक्षर आहे झ. झ काढण्याची पद्धतसुद्धा ई प्रमाणेच आहे. झ लिहिताना आपल्याला त्याच्या पोटातली जी आडवी लाईन आहे ती खूप लांब किंवा खूप जवळ काढायची नाही. झ काढताना मुले काय काय चुका करतात ते मी इथे व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, तर त्या चुका आपल्याला करायच्या नाहीत. झ जी आ पोटातली आडवी लाईन जी आहे ती आपल्याला त्याचा खालचा हाफ सर्कल जो आहे, जो उं उंचवटा आहे तिथे आपल्याला आडवी लाईन द्यायची आहे. व्हिडिओमध्ये मी ज्याप्रमाणे झ काढत आहे त्या पद्धतीने तुम्हाला झ काढण्याचा प्रयत्न सराव करायचा आहे. सरावाने तुम्हाला झ चांगल्या प्रकारे लिहिता येऊ शकतो. तर आपलं पुढचं अक्षर आहे ह. ह काढण्यासाठी आपल्याला अगोदर अर्धा ड काढायचा आहे. पहिला हाफ सर्कल काढून झाल्यानंतर आपल्याला दुसरा हाफ सर्कल हा छोटासा म्हणजेच अर्धा काढायचा आहे आणि त्याच्या पोटातून आपल्याला स्लँटिंग लाईन म्हणजेच तिरपी रेष थोडीशी गोलाकार पद्धतीने काढायची आहे, म्हणजे आपला ह तयार होतो. बरीचशी मुले ह काढताना काय करतात, उभी लाईन देऊन झाल्यानंतर त्याला खाली मराठीतला सहा या पद्धतीने तो आकार त्याला देतात. हे अजिबात करायचं नाही. मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला ह लिहिण्याची प्रॅक्टिस करायची आहे, भरपूर सराव करायचा आहे, तर तुम्हाला ह चांगल्या पद्धतीने लिहिता येऊ शकतो. तर आपलं पुढचं अक्षर आहे ज्ञ. या ज्ञमध्येच ई लपलेला आहे. ज्ञ काढताना आपल्याला ईची उभी लाईन न काढता डायरेक्ट आपल्याला ईच्या वरच्या हाफ सर्कलपासून सुरुवात करायची आहे. फक्त वरचा हाफ सर्कल जो आहे तो जरा थोडासा पुढच्या साईडने सुरुवात करायची आहे, म्हणजे आपला ज्ञ तयार होतो. ज्ञ काढताना आपल्याला वरचा हाफ सर्कल मोठा येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. ज्ञ आपल्याला अजून दुसऱ्या प्रकारे सुद्धा काढता येऊ शकतो. अगोदर आडवी लाईन देऊन नंतर त्याला र हे अक्षर जोडू शकतो किंवा मराठीतला दोन सुद्धा आपण जोडू शकतो.
या दोन्हीही प्रकारे तुम्ही ज्ञ काढायला शिकू शकता, जो तुम्हाला सोपा वाटेल. पण ज्ञ काढण्याची तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागणार आहे, सराव करावा लागणार आहे, एक पूर्ण पेज भरून, एक पूर्ण पान भरून. तर इथे मी तुम्हाला अक्षर गट तीनमधील सर्व अक्षरे कशी लिहायची ते तुम्हाला इथे शिकवलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर.